आमच्याकडे मुंबईमध्ये बंदीचा काळ होता, तरी पण आम्ही त्या चोरून शर्ती करत होतो सकाळी लवकर. त्यामध्ये तेव्हा बैल आमचा पब्लिकनी पळत होता डावीने, तेव्हा सलग त्याने 5 शर्ती मारल्या आलं बिंजरमध्ये आझादमध्ये असताना पब्लिकने. आम्ही बैलासाठी भरपूर वायदे खर्च केलेले आहेत यासाठी, उंच याला वरती आणण्यासाठी भरपूर खर्च केलेले आहे आम्ही. भरपूर जणांनी आमच्या वायदे घेतले आमच्याकडे. यंदावर फाटी बैलासारखी चढ फाटीचे, चढ फाटीला आमचा बैल जास्त पळतो.
मग आता काय वाटतं यावर्षी गटपास होईल का?
यावर्षी अपेक्षा आहे बैलाला, आम्हाला भरपूर अपेक्षा, म्हणजे सेमी भरून बैल जाईलच अशी आम्हाला अपेक्षा आहे. चतुर्थ हिंदकेसरी ते तेजा झालेलं आहे आणि संपूर्ण आमचा महाराष्ट्रामध्ये तेजालाची पूर्ण ओळख करून दिलेली आहे आमच्या गावची. या तेजा बैलाने ओळख करून दिली, आतापर्यंत आमची ओळख झाली, याच्यामुळे सर्व ओळख झालेली आहे.
सो मित्रांनो, आपल्या समोर आहे पनवेल येथील चिखले गावचा तेजा बैल, ज्यांनी पुसेगाव मध्ये मागच्या वर्षी फायनलला कितव्या क्रमांकाला होता, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, सर्वप्रथम आपलं नाव काय?
आमचं नाव जय गिरोबा प्रसन्न SK group Chikhale Panvel या नावाने हा तेजा बैल पळतो.
आज या पुसेगावच्या येण्याचं मागचं कारण मला वाटतं हेच असेल की मागच्या वर्षी सुद्धा पुसेगाव हा हिंदकेसरी मानाचा मैदान आहे. श्री शेवेगिरी महाराजांच्या स्मरण पुण्यस्मरण निमित्त भरवला जातो हा आणि खूप सारे कार्यक्रम इथे राबवले जातात. आणि या वर्षी या तेजा बैलासोबत पैरा कोणता आहे आणि या वर्षी नियोजन कसं झालं?
मागच्या वर्षी बैल आमचा इथं ह्या मैदानात फायनल राहिला होता, 3 नंबरचा मानकरी झाला होता. म्हणून यंदाभर आमच्या सर्व टीमने SK ग्रुपच्या सुचवलं की यंदाभर बैल आपला हिंदकेसरी झाला पाहिजे, यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे बैलाचा. आणि आता बैल तुम्हाला दिसतच आहे मैदानात आलेला आहे आणि आमच्या बैलाचा पायरा सुद्धा झालेला आहे.
पैरा कोणासोबत आहे आज?
पायरा आपला वानिवलीचा राणा, त्याच्यासोबत बैलाचा पायरा झालेला आहे.
सो राणासोबत पैरा आहे आणि दोन्ही चांगले बैल धावतात. आणि मग काय वाटतंय यावर्षी, जसं मागच्या वर्षी फायनलला तिसऱ्या क्रमांकावर राहिलेला होता,
यावर्षी बैलाकडून मला अपेक्षा आहे का यंदाभर फायनल राहील म्हणून, अशी आम्हाला अपेक्षा आहे बैलाकडून.
जसं यावर्षी राणा आपल्या बैलासोबत पैरा आहे, तसं मागच्या वर्षी कोणता पैरा होता दादा?
मागच्या वर्षी गोटे होता JP भाऊंचा, उगलेवाडीकरांचा.
या पैराचे नियोजन कसे काय झालं?
या पायऱ्याचे नियोजन मी स्वतःच केला होता शेटला फोन, पुंडलिक शेटला, बरं बैल आम्हाला पाहिजे पुसेगावसाठी. त्यावेळी त्याही फोन केला, मग चालेल बोलतो पायरा आपण करू.
दादा, तेजा आपला किती वर्षाचा बैल आहे?
ते जे आता 4 वर्षाचं आहे.
याला कुठून खरेदी केला होता?
याला उगलेवाडीतून खरेदी केला होता.
त्याची खरेदी कितीला झाली होती सांगाल दादा?
1,35,000ची.
दादा, पुसेगावच्या मैदानाबद्दल काय बोलू शकता दादा तुम्ही? मागच्या वर्षी सुद्धा आला होता आणि या वर्षी सुद्धा नियोजन बद्दल आणि कसं असतं दादा?
पुसेगाव मागच्या वेळी आलो होतो तेव्हा फायनल सेमी फायनल झाली नव्हती, नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी झाली सेमी फायनल. त्यानंतर आमचा बैल सेमीला पास झाला, फायनलसाठी राहिला होता. तेव्हा बैल आम्हाला एक आमच्या गावची ओळख करून दिली बैलांनी हिंदकेसरी म्हणून, ते आम्हाला मान होता, त्याला अभिमान आहे आम्हाला बैलाचा. आज आमच्या गावातील लोक सुद्धा बैलाला ओळखतात भरपूर हिंदकेसरी म्हणून तेजा.
बैलाला पळण्यासाठी मागच्या वर्षी जशी फाटी होती तशी आता तुम्ही फाटी जाऊन बघितली आहे, कशी फाटी आहे?
यंदावर फाटी बैलासारखी चढ फाटीच आहे, चढ फाटीला आमचा बैल जास्त पळतो.
मग आता काय वाटतं यावर्षी गटपास होईल का?
यावर्षी अपेक्षा आहे बैलाला, भरपूर अपेक्षा, म्हणजे सेमी भरून बैल जाईलच अशी आम्हाला अपेक्षा आहे.
दादा, जेव्हा आपला हा बैल खरेदी केला होता तो किती वर्षाचा होता?
तेव्हा 1.5 वर्षाचा होता.
त्याला खरेदी केल्यानंतर कुठल्या मैदानात पहिले? आपल्या मुंबईमध्ये मोस्टली बिनजोडचाच मैदान होतो, सो पहिला नक्कीच बिनजोडलाच तुम्ही पळवला असाल किंवा घाटावरती आणला होता?
आमच्याकडे मुंबईमध्ये बंदीचा काळ होता, तरी पण आम्ही त्या चोरून शर्ती करत होतो सकाळी लवकर. त्यामध्ये तेव्हा बैल आमचा पब्लिकनी पळत होता डावीने, तेव्हा सलग त्याने 5 शर्ती मारल्या आलं बिंजरमध्ये आझादमध्ये असताना पब्लिकने.
आता मुंबईमध्ये कोणत्या शर्यतीमध्ये तो गुलाल घेतलेला आताचे झाले?
आता मुंबईमध्ये सध्या बिंजोरला बाजीबरोबर ते कल्याणची स्पर्धा म्हणून शेटचा बाजी, हा त्याच्याकडे पळतो बिंजोरला, अजूनपर्यंत गाडी हारली नाही ती, एक नंबर पळते गाडी ती.
बाजी. दादा, तुम्हाला कधी वायदीला सामोरे जावं लागलं का?
आम्ही बैलासाठी भरपूर वायदे खर्च केलेले आहेत यासाठी, उंच याला वरती आणण्यासाठी भरपूर खर्च केलेले आहे आम्ही. भरपूर जणांनी आमच्या वायदे घेतले आहेत आमच्याकडून बैला.
मग आता कधी तुम्हाला तुमचा पैरा, आता बैलाचं नाव होतंय, फायनल मध्ये सुद्धा राहतो, तुम्हाला कधी आलाय का वायदी देण्याबद्दल?
आम्हाला याला फोन बाहेरून येतात बैलाची एवढी वायदे ते तेवढी वायदे, पण आम्ही वायदे घेत नाही बैलाची शक्यतो कुणाकडून.
मग त्या वायदीबद्दल काय बोललं जातं की वायदी सुरू आहे त्याच्यामुळे काय होतं, जसं आता तुम्हाला सुद्धा आपला बैल उजेडात येण्यासाठी वायदी द्यावी लागली, आता सुद्धा अशी बरीचशी बैल आहेत त्यांना वायदी देऊनच बैल उजेडात आणता येतो, तर त्यांना काय बोलू शकता?
वायदे घ्यायला पाहिजे, फक्त टेम्पो भाडा तुम्ही फक्त तिथे दिला पाहिजे वायदीचा, बाकी काय प्रकार हा वायदी प्रकार झालाच ना पाहिजे शक्यतो करून,
म्हणजे तुमचं म्हणणे वायदी पैशाने न घेता ज्याचा काही टेम्पो भाडा असेल तो घ्या तुम्ही, म्हणजे तेवढं असेल तर नक्कीच तो गरीबाचा बैल उजेडात येईल.
तो दिला पाहिजे आपण,
तर वायदी तुम्ही दादा किती दिलेत आतापर्यंत, म्हणजे किती एका बैलाला वायदी?
उजेडातील 100%. आम्ही बिंजोरसाठी एकदा 25,000 वायदी दिलेली आहे याची,
आता आपल्याला वायदीची गरज लागत नाही. म्हणजे मित्रांनो इन शॉर्ट हा वायदी प्रकार ना कधी थांबला ना कधी थांबणार असंच वाटतं, कारण वायदी देणारी आणि घेणारी सुद्धा आहेत. आता ज्याच्या पद्धतीने नाव ते खुलासा होत नाही, पण हा वायदी प्रकार चालू आहे. दादा, अजून काय बोलू शकता आपण तेजा बैलाबद्दल?
आणि आतापर्यंत आमच्या तेजाने 3 बाईक मिळवलेल्या आहेत. चतुर्थ हिंदकेसरी ते तेजा झालेलं आहे आणि संपूर्ण आमचा महाराष्ट्रामध्ये तेजालाची पूर्ण ओळख करून दिलेली आहे आमच्या गावची, या तेजाबाईने ओळख करून दिली. आतापर्यंत आमची ओळख झाली, याच्यामुळे सर्व ओळख झालेली आहे.
पाहू शकता आपला चतुर्थ हिंदकेसरी म्हणजे फायनलला राहिलेला ना, फायनलला राहिलेला.
फायनल राहिलेलं
मग आता काय वाटतं ह्या वर्षी म्हणजे हा जो हिंदकेसरीचा मैदान आहे पुसेगावचा, मानकरी होईल का?
आहे. आम्हाला फायनल आले तरी आमच्यासाठी भरपूर आहे.
दादा बैलाला कसं काढता तुम्ही शर्यतीला, म्हणजे 2 दिवसाने, आठवड्याने?
आम्ही आठवड्याने काढतो बैलाला.
आणि त्याचे शरीरसौष्ठव पाहून शरीरसौष्ठव तर खूप भारी आहे. त्याला खाणं काय दिलं जातं
खाणं त्याला आपला पत्रीपेन, डाल.
आणि याला कधी सरावाची गरज लागते अड्ड्यात असल्यानंतर?
सरावाची गरज नाही लागत त्याला.
आणि सराव द्यायचा असेल तर काय देतात,
सराव द्यायसाठी आम्ही त्याला चालायला काढतो बाहेर रस्त्यावर, पाहुणे वगैरे देतो.
पवनी वगैरे? सो पाहू शकता मागच्या वर्षीचा पुसेगावचा फायनलला राहणारा तेजा किती अग्रेसिव्ह आहे बघा, तो किती अग्रेसिव्ह आहे. त्याला आत्ताच नुकताच सोडला. सो नक्कीच हा तयार आहे अड्डा हा गाजवण्यासाठी आणि नक्कीच हा गट पास करेल आणि सेमीफायनलला सुद्धा राहील अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
चल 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 पुढे पुढे बरोबर
आणि तेजा आणि राणा नक्कीच पुसेगावच्या मैदानात नाव करेल.
जा तू दोन्ही जा. हल्लं तरी फक्त त्याला विचार फक्त काय चॅनल कुठला.